Palghar चे शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अद्यापही बेपत्ताच आहेत. राजस्थानमधून दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. मुख्य आरोपी Avinash Dhodi अद्यापही फरार आहे. वीस जानेवारीपासून अशोक धोडी बेपत्ता आहे. आज जवळपास अकरा दिवस होत आलेले आहेत, मात्र अद्यापही त्यांचा पत्ता लागलेला नाहीये. मुख्य आरोपी Avinash Dhodi अद्यापही फरार आहे आणि कुटुंबाची कुटुंबाचं म्हणणं आहे की Avinash Dhodi याला पोलीस मदत करतायत. वीस जानेवारीपासून हे अशोक धोडी बेपत्ता असल्याचं समजतंय. आज जवळपास अकरा दिवस होत आलेले आहेत, मात्र त्यांचा कोणताही पत्ता अद्यापही लागलेला नाहीये. राजस्थानमधून दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. मुख्य आरोपी Avinash Dhodi हा देखील फरार आहे. तर धोडी कुटुंबाने अवि Avinash Dhodi याला लवकरात लवकर अटक करावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. पोलिसांचा त्यांना पाठिंबा असल्याचं देखील धोडी कुटुंबाकडून म्हणण्यात आलेलं आहे. राजस्थानमधून या संदर्भात दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे, मात्र अशोक धोडी कुठे आहेत याचा कोणताही मागमूस अद्यापही लागलेला नाहीये. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनायक, आपण पाहतोय आता आज जवळपास अकरा दिवस होत आलेले आहे, अद्यापही अशोक धोडी यांचा काही पत्ता लागलेला नाही आणि कालच आपण पाहिलं धोडी कुटुंबांकडून Avinash Dhodi यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहे. काय अधिकचा तपशील आहे?
हो, नक्कीच जान्हवी, वीस तारखेला अशोक धोडी यांचं अपहरण झाल्यानंतर तब्बल आठ दिवसांनी चार संशयित आरोपींना अटक करण्यात आलं.
जी
त्यानंतर आठ दिवसांनी त्यांच्यावरती जो आहे गुन्हा, अपहरण गुन्हा व तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.
जी
आठ दिवस पोलिसांनी गुन्हा न दाखल केल्याने त्यांचा परिवार आहे तोही चिंतेत होता, पोलिसांच्यावरती टीका होत होती. मात्र यातील जे मुख्य पाच आरोपी आहेत ते राजस्थान आणि परराज्यामध्ये फरार झाल्याची माहिती आहे ती देण्यात आली. त्यानंतर काल सायंकाळच्या सुमारास राजस्थान येथून दोन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे.
जी
परंतु यातील मुख्य आरोपी जो आहे Avinash Dhodi तो अद्यापही फरार आहे.
जी
परंतु Avinash Dhodi यांना पकडले जाण्याची जी आज जी शक्यता आहे ती पोलिसांच्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. मात्र या प्रकरणाला गेल्या अकरा दिवसापासून अद्याप यांचा घात अशोक धोडी यांचा घातपात झाल्याची जी आहे ती माहिती माहिती.
अगदीच अगदीच अगदी धन्यवाद विनायक दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.